नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस ही मानसी तेजसची सुटका करते त्यावेळेस तेजस या मानसीला बोलतो की मला लवकरात लवकर संपतरावांची भेट घ्यायची आहे, त्यांच्या तब्येतीची मला विचारपूस करायची आहे. असे हे तेजस जेव्हा मानसीला बोलतात तेव्हा मानसीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. कारण संपतराव हे जग सोडून गेलेले तेजसला काही सत्य माहीत नसतं, कारण तेजस हा जेलमध्ये असतो. परंतु जेव्हा मानसी ही रडतच तेजसला सांगते की अहो बाबा हे जग सोडून कायमचे निघून गेले, तेव्हा तेजसला खूप मोठा धक्का बसतो. आता तर माझे बाबा हे कायमचे जग सोडून गेले आहेत, त्यामुळे ते कधीचही आता या जगात पुन्हा येऊ शकत नाही, असेही मानसी रडतच या तेजसला सांगते. आता मित्रांनो, तेजसला हे मानसीच्या तोंडातून सत्य ऐकताच खूप मोठा धक्का बसतो. त्यावर आता तेजस हा मानसीला बोलतो की नाही हो, असं नाही होणार, संपतराव हे जग सोडून नेमकं कसं गेले? कारण मी त्या दिवशी जर हॉस्पिटलला आलो होतो त्या दिवशी तर त्यांच्या तब्येतीमध्ये थोडासा फरक पण झाला होता. माझा तर ह्या गोष्टीवर विश्वासच बसू शकत नाही, असे पण तेजस ह्या मानसीला बोलतो. त्यावर मानसी बोलते की नाही राष्ट्रहित, मी कशाला खोटं बोलेल. त्यानंतर मित्रांनो, ह्या अगोदर तेजसने संपतरावांना संकटकाळी किती वेळा मदत केली होती हे सर्व क्षण या मानसीच्या डोळ्यासमोर येतात. मानसी लगेच तेजसला बोलते की खरोखर राष्ट्रहित, ह्या अगोदर तुम्ही आमच्या कुटुंबाला खूप वेळा मदत केली होती. तुम्ही बाबांना माझ्या लग्नासाठी पैसे पण दिले होते, हे सर्व सत्य मला कळालं आहे, असे पण ही मानसी तेजसला बोलते. जेव्हापासून बाबा गेले तेव्हा आमचं घर पण गेलं, कारण बाबांनी घरावर पण कर्ज काढलं होतं. आता निधी, आई आणि मी आम्ही मामांच्या घरी राहतो, असे पण सर्व काही ही मानसी आता ह्या तेजसला सांगते. आता ही मानसी जेव्हा सांगते की आमचं घरही गेलं तेव्हा तर तेजसला खूप मोठा धक्का बसतो, कारण तेजसला माहीत नसतं की संपतरावांनी घर पण गहाण ठेवलेलं असतं. नंतर आता इकडे तेजसला ह्या मानसीच्या कुटुंबाची खूप काळजी वाटू लागते. तर तेजस बोलतो की आई कशा आहेत? त्यावर आता इकडे मानसी बोलते की नाही, आईची तब्येत तर खूप क्रिटिकल आहे, कारण आई सारखी रडत असते, आई नुसता विचार करत असते. आम्ही दोघी बहिणी म्हणून आईला खूप आधार देतो, परंतु आईला बाबांची आठवण वेळोवेळी क्षणाक्षणाला येते. जशी बाबांची क्षणाक्षणाला आईला आठवण येते तस तशी आई खूप रडत असते, असे पण सर्व काही आता ही मानसी या तेजसला सांगत असते. आता आम्हाला जोपर्यंत नवीन घर मिळत नाही तोपर्यंत मामाच्याच घरी राहावं लागणार, असे पण ही मानसी या तेजसला सांगते. त्यावर आता इकडे तेजस या मानसीला बोलतो की तुम्ही अजिबात कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही आहे, मी आहे तुमच्याबरोबर. मी तुम्हाला इथून पुढे ह्या अगोदर जशा प्रकारे तुमच्या बाबांना साथ दिली तशीच इथून पुढे सुद्धा तुम्हाला मी साथ देईल, असे मी तुम्हाला वचन देतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे मानसी बोलते की चला मला आता निघावं लागेल, कारण आई माझी वाट बघत असेल, त्यामुळे मला आता निघावं लागेल, मानसी असं तेजसला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की तेजस मानसीला बोलतो की थांबा, तर मानसी लगेच वळून बघते तेव्हा तेजस हा बोलतो की हॉस्पिटलमध्ये जेव्हा मी पण होतो आणि तेव्हा तुम्ही पण तिथे होतात तेव्हा बाबांनी काय शब्द दिला होता तुम्हाला आठवतं का? त्यावर मानसी बोलते की हो, मला बाबांचा शब्द चांगला आठवतो. त्यावेळेस बाबांनी माझा हात तुमच्या हातामध्ये दिला होता आणि त्यावर एक मंगळसूत्रसुद्धा ठेवलं होतं. बाबांची शेवटची अशी इच्छा होती की आपण दोघांनी लग्न करावं आणि बाबांचे हे स्वप्न मला पूर्ण करायचे आहे. मानसी हे तेजसला सर्व सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मानसी ही तेजसकडेच बघत राहते, कारण तेजसच्या मनामध्ये सुद्धा आपल्याविषयी प्रेम आपुलकी आहे हे तेजसच्या बोलण्यावरून मानसीला सर्व कळते. तेव्हा मानसी ही तेजसकडेच बघत राहते. त्यावर तेजस बोलतो की कसला विचार करताय तुम्ही एवढा, तुम्हाला नाही लग्न करायचं का माझ्याशी? असे तेजस जेव्हा मानसीला बोलतो त्यावर मानसी बोलते की नाही हो, मला तर बाबांची शेवटची इच्छा पूर्ण करायची आहे, बाबांचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. माझ्या बाबांचे स्वप्न मी जर पूर्ण केले नाही तर बाबांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही, त्यामुळे मला हे बाबांचं स्वप्न पूर्णच करायचं आहे असे पण मानसी ही तेजसला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तेजस आणि मानसी दोघेही घरी येतात. इकडे मानसी ही आपल्या घरी जाते आणि तेजस आपल्या घरी येतो. तर तेजस असा जेलमधून आलेला बघून ह्या गायत्रीला खूप मोठा धक्का बसतो. गायत्री लगेच या तेजसला बोलते की तेजस भाऊजी, अहो तुम्ही तर कसे सुटून आलात? तेव्हा तेजस या आपल्या वहिनींना बोलतो की वहिनी, तुम्हाला काय वाटलं की मी प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करेल आणि सर्व काही प्रॉपर्टी तुमच्या ताब्यात देईल? तुमचे हे जे काही डावपेच चालू आहेत ना ते डावपेच बंद करा, कारण मी प्रॉपर्टीच्या पेपरवर सही करून ती प्रॉपर्टी तुम्हाला हडप करून देणार नाहीये असे पण तेजस ह्या गायत्रीला बोलतो. त्यावर इकडे गायत्री तेजसला बोलते की परंतु तेजस भाऊजी, मला एक सांगा, तुमची कुणी सुटका केली हो? अशी कोण व्यक्ती आहे की तुम्हाला जेलमधून सोडवले? आता हा तेजस या गायत्रीला बोलतो की वहिनी साहेब, तुम्हाला काय वाटलं की मी जर या तेजस भाऊजींना सोडवलं तरच तेजस हा जेलमधून सुटेल? अहो माणसाने जर चांगले कर्म केले ना तर त्याच्या पाठीमागे देव सदैव असतो, हे लक्षामध्ये असू द्या. तेजस मानसीला हे सत्य सांगतो. दुसरीकडे सुनंदाला आपला तेजस हा जेलमधून सुटून आलेला बघताच खूप आनंद होतो, कारण जेव्हापासून तेजस हा जेलमध्ये असतो तेव्हापासून सुनंदाने अन्नपाणी सोडलेले असते. आता आपला मुलगा जेलमधून सुटून आलाय हे सर्व बघून सुनंदाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो. त्यानंतर तात्या बोलतात की बघ, तुझा दिवटा मुलगा आहे ना तो सुटून आलाय. तुला मी किती वेळा सांगत होतो की तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. अगं जो मुलगा स्वतःच्या घरामध्ये चोरी करतो अशा मुलाचा काय विचार करायचा? आला तो सुटून. आता तुझ्या आता बाकी काही माहीत नाही. तू एक काम कर, जेवण करून घे आणि त्या गोळ्या औषधे सर्व काही वेळेवर घे, असे तात्या ह्या सुनंदाला बोलतात. तर दिनेश बोलतो की ठीक आहे तात्या, ती आता जेवेल, तुम्ही तिला प्लीज बोलवू नका. आता तेजस आपल्या आईजवळ जातो आणि आईला बोलतो की आई, मी आता सुटून आलो आहे, तू अजिबात कुठलीच काळजी करायची नाही, तू जेवण कर आणि व्यवस्थित गोळ्या घे, असे पण सर्व काही तेजस या आपल्या आईला बोलतो. गायत्री ह्या तेजसला खूप विचारण्याचा प्रयत्न करते की तेजस भाऊजी, मला फक्त सांगा की तुम्हाला कुणी सोडवलं. त्यावर आता हा तेजस बोलतो की वहिनी साहेब, तुम्हाला थोडा दम नाही का हो? अहो माझी आई चार दिवसांपासून माझ्यापासून लांब होती, मला तिच्या तब्येतीची विचारपूस करू द्या, मग मी तुम्हाला सर्व काही सत्य सांगतो ना की मला कुणी सोडवलं, काय सोडवलं. तुम्हाला दमच नाही हो, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणेच व्हायला पाहिजे का हो वहिनी साहेब? तेजस या गायत्रीला बोलतो. आता ही गायत्री इकडे तिकडे बघू लागते, कारण या तेजसने या गायत्रीची घमेंडी बोलती बंद केलेली असते. तेजस आपल्या आईला स्वतःच्या हाताने जेवण भरू लागतो. हे सर्व बघून ह्या गायत्रीचा खूप जळफळाट होत असतो. गायत्री फक्त विचार करू लागते की याला नेमकं कुणी सोडवलं असेल, कुठली व्यक्ती आहे की अशी याला सोडू शकते, असे सर्व काही या गायत्रीच्या मनामध्ये प्रश्न उभे राहिलेले असतात. परंतु आता तेजस आपल्या आईला जेवण भरवून झाल्यानंतर ह्या गायत्रीजवळ येतो आणि बोलतो की वहिनी साहेब, तुमचं म्हणणं होतं ना की मला कुणी सोडवलं, आता मी तुम्हाला सांगतो. संपतरावांची जी मुलगी आहे ना मानसी, तिने मला सोडवलं, तिने माझी जामीनवर सुटका केली, तेजस या वहिनीला म्हणजे गायत्रीला बोलतो. आता हे सर्व ऐकून गायत्रीचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर तेजस बोलतो की अजूनही मला तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट बातमी द्यायची आहे. मी मानसीशी लवकरात लवकर लग्न पण करणार आहे आणि मानसीला ह्या घरची सून बनवून ह्या घरात सुद्धा आणणार आहे. त्यामुळे तुमचे हे जे काही गेमा डावपेच चालू आहे ना ते सर्व बंद होणार आहे. हे सर्व सत्य आता या तेजसने गायत्रीला सांगितलेले असते आणि हे सर्व सत्य या गायत्रीच्या समोर येताच गायत्री चांगलीच कोमात गेलेली आहे. तर मित्रांनो, आता तेजस या मानसीशी लग्न करून तिला घरामध्ये कसं घेऊन येणार आणि ह्या गायत्रीचा माज कसा उतरवणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.